आपल्या ओळखीचा दाखला देताना गावाचा उल्लेख हा प्रकर्षानं होतो. आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलो तरी गावाशी असलेली नाळ कधीच तुटत नाही. त्याच गावाशी नाळ पुन्हा जिवंत करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातल्या चांदोरी गावात गाव दिवस हा उपक्रम राबवला. यानिमित्त तीन पिढ्या एकत्र आल्या. सामुदायिक भजन, सांस्कृतिक परंपरेचं प्रतीक असलेल्या बोहाडा महोत्सव यासह गावकऱ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. पाहुयात गाव दिवस आहे तरी नक्की काय?
नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील चांदोरी गाव इथं साजरा झालाय एक आगळा वेगळा उत्सव, गाव दिवस. हा उपक्रम आकाराला आला रेडिओ जॉकी भूषण मटकरी आणि गावकऱ्यांच्या संकल्पनेतून. याचा उद्देश गावाबाहेर नोकरी व्यवसायासाठी गेलेल्या चांदोरीकरांना पुन्हा गावाशी जोडणं आणि त्यांच्या माध्यमातून गावाचा विकास साधणं.
या व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम आणि या सगळ्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये माणसांचं एकमेकाबद्दलचं जे अटॅचमेंट होतं, प्रेम होतं, नातं होतं, ते कमी झालं आहे, जे पूर्वी गावागावामध्ये बघायला मिळायचं. सो मला असं कुठेतरी मनामधून वाटलं की गावाचा सुद्धा एक दिवस असला पाहिजे आणि गेलेली सगळी बाहेरची लोकं गावामध्ये एक दिवस आली पाहिजेत. यामुळे त्यांचं एकमेकाचा जो ऋणानुबंध आहे तो पुन्हा प्रस्थापित होईल आणि ऋणानुबंध प्रस्थापित झाला की माणसाचा एकटेपणा दूर होईल.
या दिवशी गावात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. सकाळपासूनच बाहेरगावी राहणारे चांदोरीकर मुंबई, पुणे, कोल्हापूर, चेन्नई आणि बंगळुरूहून गावी पोहोचले. तीन पिढ्यांच्या उपस्थितीत झालेला हा उपक्रम गावकऱ्यांसाठी आनंदाचा सोहळा ठरला. सामुदायिक भोजन, गोदा आरती आणि रात्री फटाक्यांची आतषबाजी, गावभर दिवाळीसारखीच रोषणाई पाहायला मिळाली.
गावच्याच लोकांकडनं, जे जुने लोक असतील, माझ्या वडिलांचे मित्र, वडीलधारी लोक असतील, यांच्याकडनं माझ्याच गावचं कला स्थापत्य असेल, या ठिकाणची संस्कृती असेल, या ठिकाणचं निसर्गाचं बद्दल काही विशेषता असेल, हे मला बघायला, शिकायला, ऐकायला मिळालं. तर खरोखर धन्यभागी वाटतं की अशा गावात जन्म झाला की तिथून शिकण्यासारखं खूप आहे. आणि कदाचित एक महत्त्वाचं वाक्य मी या ठिकाणी सांगेल की आलेले जे कोणी ज्येष्ठ लोक आहेत, जे की वयाच्या 50-45च्या पुढचे, माइंडफुलनेस कोच असल्यामुळे मी एक सांगू शकतो की हा एक कार्यक्रम त्यांच्या आयुष्यातले बोनस म्हणून पुढचे 5 ते 6 वर्ष सहज वाढवू शकतो. इतका आनंद या ठिकाणून ते लोक घेत आहेत आणि हे खूप स्तुत्य आहे.
गाव दिवसाच्या निमित्तानं बाहेरगावी गेलेल्या चांदोरीकरांनी ग्रामविकासासाठी निधी दिला. वैद्यकीय व्यावसायिक, IT तज्ज्ञ, सरकारी अधिकारी आणि व्यावसायिकांनी एकत्र येऊन गावात पाणी पुरवठा, शिक्षण आणि आरोग्य सुविधा उभारणीसाठी योगदान जाहीर केलं आहे.
त्यामुळे गावामध्ये बदल किती घडला, मंदिरांमध्ये बदल घडला, या ठिकाणी गावामध्ये बदल घडला, काही या ठिकाणी जुने पुरातन माड्या होत्या वेगवेगळ्या, ते आज त्या ठिकाणी बांधकाम वेगवेगळ्या पद्धतीने झालं आहे. तर ते आम्हाला तरुणांना माहीत नव्हतं, कारण की आम्ही 1990पासून आम्ही त्या ठिकाणी 90चा आमचा जन्म असल्यामुळे 90च्या आतून म्हणजे जो फ्लॅक्स लावलेले होते आता फोटो वेगवेगळे, तर ते कमीत कमी 80-75पासून आहेत, त्याच्यामुळे ते आम्हाला बघायला मिळेल.
गावातील ज्येष्ठ नागरिक आणि माजी शिक्षकांनी नव्या पिढीला गावाशी जोडून ठेवण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यांनी सांगितलं की अशा उपक्रमांमुळे आणि कार्यक्रमांमुळे सामाजिक एकात्मतेला बळ मिळतं आणि ग्रामविकासासाठी सर्व स्तरांवर एकजुटीनं प्रयत्न केले जातात.
मानवी जीवन हे भूतकाळाच्या आधारावर, भविष्याच्या संधीवर, वर्तमान काळामध्ये जगत असतं आणि हा वर्तमान काळ खूप तसा भयानक प्रत्येकाच्या जीवनात येत चाललेला आहे. यामध्ये जागतिक बदल असतील, देशातील काही आर्थिक बदल असतील, शैक्षणिक बदल आहे, सामाजिक बदल आहे. या बदलातून हा मनुष्य जीवन जगलं पाहिजे किंवा टिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम घेण्याची संकल्पना आमच्या मनामध्ये आली. एक प्रसिद्ध वाक्य मी ऐकलेलं आहे का ज्येष्ठांचं मार्गदर्शन, तरुणाची कृती आणि मग देशाची प्रगती होत असते. या मार्गाने हा कार्यक्रम आम्ही नेणार आहोत.
चांदोरी गावाची ओळख ऐतिहासिक आणि पौराणिक पार्श्वभूमी असलेली आहे. गाव दिवसानिमित्त पारंपरिक बोहाडा मिरवणुका, लोककला आणि देवी देवतांच्या झेंड्यांचा जल्लोषही पाहायला मिळाला. गावकऱ्यांनी एकमुखानं ठरवलं की हा उपक्रम दरवर्षी साजरा होईल आणि प्रत्येक चांदोरीकर आपल्या गावाशी जोडलेला राहील. ही केवळ परंपरा जपण्याची नव्हे, तर विकासाच्या परिवर्तनाचीही सुरुवात आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल वैद्य, नाशिक.